आमच्या विरोधकांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व बिनबुडाचे आरोप करत कोपरगावची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी केलं. का ज्यांच्याकडे काही तथ्य नाही आहे, ज्यांच्याकडे काही पुरावे नाही आहे, तसे आरोप करून कोपरगावमध्ये फक्त एक निवडणूक आली म्हणून संभ्रम कसा निर्माण होईल लोकांमध्ये याचा त्यांनी आज एक ठिकाणी एक म्हणजे केविलवाणी असा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला माहिती असेल का कोपरगाव शहराचं पाणी प्रश्नाचं राजकारण हे त्यांनी गेल्या प्रत्येक निवडणुकीचा समोर आली का ते करत असतात. 40 वर्ष ज्यांच्याकडं सत्ता होती त्यांना या कोपरगावचा साधा पाणी प्रश्न सोडवता आला नाही. त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी माहिती असेल का प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांनी कायम फक्त पाणी प्रश्नावर या ठिकाणी राजकारण केलेलं आहे. आणि त्यांना माहिती आहे का हे कोपरगावची जनता आता एवढी शून्य झालेली आहे का ज्यांना 40 वर्षामध्ये पाणी प्रश्न सोडवता आला नाही, साधं कोपरगावच्या लोकांना नीट पाणी देता आलं नाही, त्यांनी माननीय आमदार आशुतोष दादांवर बिनबुडाचे सर्व आरोप केलेले. आज आपण बघितलं असेल का त्यांच्या काळामध्ये त्यांनी असेच निवडणुकीच्या अगोदर आम्ही इकडनं पाणी देऊ, आम्ही तिकडनं पाणी देऊ, त्यांना त्यांच्या म्हणजे इथून फार दिल्लीपर्यंत सत्ता होती तोपर्यंत त्यांना तो पाणी प्रश्न सोडवता आला नाही. पण माननीय आमदार आशुतोष दादांनी या कोपरगावच्या जनतेला ज्यावेळेस निवडणुकीच्या अगोदर 2018च्या 19च्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सर्व जनतेला जो शब्द दिलेला होता का मला तुम्ही या ठिकाणी निवडून द्या, मी तुमचा कोपरगावचा पाणी प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि ती जनता जी कोपरगावची शून्य जनता आहे त्यांनी माननीय आमदार आशुतोष दादांना निवडणुकीमध्ये मतदान रूपी सर्वांनी आशीर्वाद रूप देऊन त्यांना निवडून दिलं. आणि तुम्ही बघितलं असेल सर्वांनी का लगेच 2 महिन्यामध्येच 5वा नंबर साठवण तलावाचं काम या ठिकाणी माननीय आमदार आशुतोष दादा झाल्यानंतर त्यांनी सुरुवात केली. आबा हा एक मोठा याच्या मागची पार्श्वभूमी सर्व पत्रकार बांधवांना माहिती आहे, कोपरगावच्या जनतेला माहिती आहे का 5वा नंबर तळ्यामध्ये खोडा आतापर्यंत किती लोकांनी आणलेला आहे. एक कोणते तरी दुसरीकडचे नागरिक उभे करायचे, 5वा नंबरचं तळाचं काम होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करायचा, जेणेकरून कोपरगाव शहराचा एका साईडने आम्ही कोपरगावच्या जनतेला ते असं दाखवतोय का आम्हाला तुमची किती चिंता आहे, आणि बॅक साईडला त्याच्या पाठीमागून का कोपरगावमध्ये कोर्टामध्ये जायचं आणि त्या लोकांना स्टे घेण्यासाठी 5 नंबरचं तळ कसं काम बंद पडत त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. आज तुम्ही बघितलं असेल संभाजीनगरमध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी किती लोकांना पुढे करून त्याच्यावर याचिका दाखल केलेल्या होत्या, पण त्याच्यावर माननीय आमदार आशुतोष दादा काळेंनी तो म्हणजे याचा लढा सुद्धा जिंकून का कोपरगावचा तो तळ आज सगळ्यांच्या सगळ्यांसमोर ते पूर्ण झालेले दिसत आहे. आज आपण त्यांनी त्यांच्या काळामध्ये आतापर्यंतची हिस्ट्री तुम्ही बघा, सगळ्यात जास्त सध्या नगरपालिकेमध्ये त्यांच्या लोकांची, नगरसेवक सगळ्यात जास्त त्यांचे, प्रत्येक भागामध्ये त्यांचा विरोध आहे. चांगला बघितला असं तुम्ही कोणता पण विकास कामं बघा, कोपरगाव शहराच्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे, कुठले पण विकास कामं बघा ते खोडा घालण्याचं काम करतात. म्हणजे मला तर असं वाटतं त्यांचा स्वभाव तसा आहे का विकास कामाला खोडा घालणे बस. आज ज्या त्यांच्या काळामध्ये कोपरगाव शहराला 23 दिवसाआड पाणी दिलं, पार टँकरनी पाणी पुरवठा केला. माननीय आमदार आशुतोष दादा काळे आमदार व्हायच्या अगोदर पार त्यांना आपल्या कोपरगाव शहराला विहिरी अधिग्रहण करावं लागलं होतं. आणि आज आमदार आशुतोष दादा काळे झाल्यापासून का जेव्हापासून 5 नंबर तळं कंप्लीट झालं त्या दिवसापासून आपण कोपरगाव शहराला 4 दिवसात नियमित पाणी पुरवठा करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल आशुतोष दादांनी हे कधी बोललं नाही का मी ते 1 दिवसाआड किंवा 2 दिवसाआड पाणी पुरवठा करणार नाही असं कधी बोलले नाही, पण त्याचं काम अजून चालू आहे. 4 नंबर तलावचं काम अजून चालू बाकी आहे, 3 नंबरचं बाकी आहे, 2 नंबरचं बाकी आहे, 1 नंबरचं बाकी आहे. ज्या वेळेस त्याची सगळ्यांची स्टोरेज कॅपॅसिटी वाढत त्यानंतर नक्कीच आम्ही या कोपरगाववासियांना शब्द देतो का हे काम पाणी आमचं 1 किंवा 2 दिवसात आम्ही पाणी पुरवठा करणार. आणि ज्यांना फक्त कोपरगावचं राजकारण पाण्यावर करायचंय, ज्यांनी आमच्या कोपरगावला फार धुळगाव म्हणून त्यांच्या काळामध्ये संबोधलं गेलं, ज्यांनी फार भ्रष्टाचाराचा कळस त्यांनी त्यांच्या काळात झालेला आणि त्यांचेच लोक आहे हे तुम्हाला सगळ्यांना दिसतात आहे. आज सुद्धा त्यांचे लोक त्यांच्यासोबत फिरतात आहे. ज्यांनी स्विमिंग पूल खाल्ला, ज्यांनी सायगाव पालखी रस्ता खाल्ला, ज्यांनी बस स्टँडचं वाटुळं गेलं, असे लोक आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करताय. अरे तुम्ही सगळा भ्रष्टाचाराचे, ज्यांना सवयच भ्रष्टाचाराची त्यांना असं वाटतं का सगळेजण आपल्या सारखेच आहे. त्याच्यामुळे माननीय आमदार आशुतोष दादा काळेंवर त्यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप करताय त्याचा सगळ्यात पहिले आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि कोपरगावची जनता एवढी सुज्ञ आहे की ती येणाऱ्या नगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय आमदार आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे कोपरगाव शहरामध्ये लोक उभे राहतील त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहून कोपरगावची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांना, नगराध्यक्षांना हे निवडून देतील. कारण की त्यांना माहिती आहे का काम करणारा माणूस कोण आहे आणि खोटं बोलणारा माणूस कोण आहे.
कालची ती पत्रकार परिषद ती फक्त पेपर वर्कवर घेत होते, पण ती माहिती न घेता आज जर पाहिलं, आज कोपरगाव शहरात आमदार आशुतोष दादा 2019 पासून आमदार झाल्यापासून 4 व्यापारी संकुल आपल्या कोपरगाव शहरात झालेले आहे. पहिलं झालेलं आहे आपलं बस स्टँडच्या डेपोमध्ये, ते आता पूर्णत्वाकडे आज त्या ठिकाणी होत आलेले आहे आणि ते असं सुंदर असं व्यापारी संकुल उभं झालेलं आहे. त्याच्यानंतर नगरपालिकेची जी जागा आहेत आपली पोस्टाच्या शेजारी, त्या ठिकाणी आता काम चालू आहे, ते पण आता बऱ्यापैकी लवकर काम उरकण्यात येईल. आणि त्याचबरोबर काल एक परवा भूमिपूजन झालंय बाजार तळामध्ये, म्हणजे आणि अजून एक चौथं जे व्यापारी संकुल आहे ते आता साधारण अंतिम टप्प्याच्या मंजुरीत आहे. पण एक कोपरगावामध्ये भरभराटी व्हावी, लोकांना व्यवसाय भेटावा करण्यासाठी एक संधी भेटावी, त्या दृष्टिकोनातून दादांनी आपल्या कोपरगाव शहरात व्यापारी संकुल उभारलेले आहेत. आज जे काही लोकांना रस्त्यावर बसायची वेळ होती आज त्यांचा तो प्रश्न मिटणार आहे त्यासाठी, आणि कोपरगावचे एक वैभवात भर पडत त्यासाठी आपल्याला दादांनी व्यापारी संकुल केलेले आहेत. पण दुसरी गोष्ट, आज जर पाहिलं विरोधक ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी ST bus stand आणलं होतं. ते ST bus stand काय पद्धतीने आज आपण सर्व पाहतोय, म्हणजे त्याला यायची दिशा जायची दिशा, म्हणजे कधी कधी नागरिकांना असं वाटतं की ते जुनं ST stand होतं ते बरं होतं. म्हणजे आज संगमनेरचं ST stand पहा, त्याच्यानंतर तुम्ही राहत्याचं बस स्टँड पहा, हे व्यापारी संकुल पुढे लोकांना व्यवसाय करण्यासाठी एक असं उत्कृष्ट विजन असलेलं असं केलेलं आहे. पण त्या दृष्टीने त्यांनी तसं काहीच केलेलं नाही. त्या ठिकाणी एखादा दोन ते जुने लोक होते त्यांच्यासाठी फक्त एखादे दोन गाळे, पण ते आज बस स्टँडची परिस्थिती अशी आहे ती बांधून ठेवल्यामुळं आज तिथं नागरिकांची गैरसोय होती. बस कुठून येते, काय येते, कोणती कुठं बस राहते, हा एक मोठा आहे. म्हणजे ते जर म्हणतात की बुवा आमदारांनी केलं नाही, तर त्यांनी, मी तर म्हणतो कोपरगावसाठी त्यांनी काहीच केलेलं नाही. त्यांनी त्या दृष्टीने ते लक्ष द्यायला पाहिजे होतं. सरकारी इमारतींना निधी नाही दिला, उपजिल्हा रुग्णालय त्यासाठी दादांनी खूप मोठा निधी दिलेला आहे. म्हणजे त्याच्यातून आपल्या कोपरगावच्या गोरगरिबांचा खूप मोठा प्रश्न तिथून मोकळा झालेला आहे. त्याच्याकडे आपल्याला पाहायला लागणार आहे. विरोधकांना मला सांगणं आहे की नुसतं टीका बिनबुडाच्या नका करू, कारण प्रत्येक गोष्टीचं तसं पाहिलं तर आता नगरपालिकेला ज्यावेळेस निधीची गरज होती, काम थांबलेलं होतं, ज्यावेळेस नगरपालिकेची बिल्डिंग होती तिथं फर्निचर असेल, तिथं फायरचं हे असेल, सगळ्या प्रकारचा, त्याच्यासाठी दादांनी 5 कोटी साधारण निधी दिलाय. त्याच्यानंतर जी ITI building, ITI college 2019च्या आधी ज्यावेळेस बंद पडलेलं होतं त्यावेळेस आमदार आशुतोष दादांनी ज्यावेळेस त्याला निधी देऊन ते काम पूर्ण केलेलं, आज तिथं परिस्थिती पाहिला जा, कुणी पण गेलं तर आज तिथं खूप मुलांना तिथं शिक्षणासाठी छोटे छोटे कोर्स आहे त्यासाठी मोठं प्राधान्य भेटलेलं आहे. आणि आज ITI college इतकं सुंदर झालेलं आहे, यांचं कौतुक खरंच आशुतोष दादांना केलं पाहिजे आपण, कारण हे जनतेला पण माहिती आहे, तिथल्या शिक्षण घेणाऱ्या मुलांना माहिती आहे. त्यामुळं विरोधकांनी नुसतं टीका करणं, त्याच्यानंतर त्याचबरोबर आज आपल्या कोर्टाची बिल्डिंग आहे, दिवाणी न्यायालय, त्याच्यानंतर न्यायाधीश निवास आहे, ह्या ज्या बिल्डिंग आहे, त्याच्यानंतर पोलीस स्टेशन आहे, ग्रामीण पोलीस स्टेशन, ह्या ज्या बिल्डिंग झालेल्या आहेत, ग्रामीण पोलीस स्टेशन वसाहत आहे, ह्या अशी विविध कामं दादांनी केलेली. आज जर आपण पाहिलं की बुवा काय विरोधक म्हणतात खड्डे, आज 2019च्या आधी आपल्या कोपरगावला धुळगाव म्हणून प्रसिद्ध झालेलं होतं.
पण आज मे महिन्यापासून ते आतापर्यंत पावसाचं वातावरण आहे. आज सगळीकडं म्हणजे महाराष्ट्रभर आज या 6 महिने गेल्या 6 महिन्यापासून पाऊस चालू आहे. तर त्या पावसामुळे कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे किंवा त्याच्यानंतर काही ठिकाणी डांबरी प्लांट प्रत्येकाला माहिती की बा डांबरी प्लांट ह्या वातावरणात बंद राहतात, ही प्रत्येक नागरिकाला माहिती. तर काही ठिकाणी जर काही जिथं पाणी साचतं तिथं रस्ते खचले असतील तर दादांनी त्याची पूर्ण हे केलेली किंवा या आचारसंहितेनंतर ते सगळे कामं ते पूर्णत्वात होणार आहे. त्यामुळे विरोधकांनी बिन म्हणजे टीका करणे आणि लोकांचा संभ्रम करणे याच्याकडे लक्ष न देता विरोधकांना मला सांगणे की जनता काय तुमच्या अशा खोट्या यांना भूलथापांना काय बळी पडणार नाही. तरी येत्या नगरपालिकेमध्ये जनतेने सुद्धा त्यांचं काही गोष्टी मनावर न घेता आमदार आशुतोष दादा काय काम करत आहे हे सर्वांना माहित आहे.
म्हणजे आमदार साहेबांवर त्यांनी आरोप केला की कुठल्याही प्रकारचे सभागृह, सामाजिक सभागृह या कोपरगावमध्ये झालेलं नाहीये. फक्त पत्र देऊन त्याची बोळवण केली, परंतु तशी वस्तुस्थिती नसून मी त्यांना सांगू इच्छितो की इथून माग या कोपरगाव शहराच्या इतिहासामध्ये इथं आता बरेच ज्येष्ठ पत्रकार आहेत, काही नवीन आहेत, पण ज्येष्ठ पत्रकारांना सुद्धा माहिती असतील, मागच्या 40-50 वर्षाच्या कालखंडामध्ये सभागृहासाठी विशिष्ट असा कुठलाही निधी कोणत्याही आमदारांनी दिला नाही. याची सुरुवात खरं तर आशुतोष दादांच्या अगोदर अशोक दादांनी केली, यांनी सभागृहासाठी विशिष्ट समाजाच्या उपयोगी येणाऱ्या सभागृहासाठी जो निधी द्यायला पाहिजे तो माननीय आमदार अशोक दादांनी दिला. त्याच्यानंतर याची व्याप्ती वाढून माननीय आमदार आशुतोष दादांनी म्हणजे प्रत्येक समाजाला तो निधी देण्याचं काम केलं आहे. त्याच्यामध्ये शिंपी समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, मुस्लिम समाज असेल, चांभार समाज असेल, तेली समाज असेल, मुस्लिम परत तुमचे मराठा समाज असेल, बौद्ध समाज असेल, या प्रत्येक समाजाला निधी दिलेला आहे. आणि पहिल्या टप्प्यातला निधी पूर्ण काम झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची सुद्धा निधीची तरतूद माननीय आमदार साहेबांनी केली आणि त्याची टेंडर प्रोसेस आता फक्त बाकी, प्रशासकीय मान्यता सुद्धा झाली. आता टेंडर प्रोसेसला वेळ लागतोय हा प्रशासकीय भाग आहे, तो काय आमदारांचा प्रश्न नसतो. खरं तर आमदारांनी काम असतं ज्या समाजाची, ज्या व्यक्तीची, ज्या गावची गरज आहे त्या व्यक्तीला, त्या गावाला तो निधी उपलब्ध करून द्यायचा आणि तो निधी उपलब्ध करून दिल्यानंतर ते काम पूर्ण करून घ्यायची जबाबदारी प्रशासनाची आहे. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीला आमदार जबाबदार असं धरले, परंतु मला त्यांना सांगायचंय का काम करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते, सीओची असते. जर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात होत्या का इथं खड्डे पडले, इथं भ्रष्टाचार झाला, हे झालं. मग त्यांनी मागच्या 2 वर्षात 5 वर्षात हा प्रश्न प्रशासनाला का नाही विचारला? आज इलेक्शनच्या तोंडावर आले आणि आमदार साहेबांवर काहीतरी टीका करायची. पण याचं मूळ मला जे लक्षात येतंय ते एवढंच आहे की ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची, असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मला त्यांना सांगायचंय की तुम्ही जे आरोप केले त्याची संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतली पाहिजे होती का किती कामं मंजूर झालेले, किती टेंडर मंजूर झाले, किती सभागृहांचं काम पूर्ण झाले, आणि मग त्याच्यावर अभ्यास करून त्यांनी या सगळ्या गोष्टींबाबत पत्रकारांना माहिती द्यायला पाहिजे.
कालची जी पत्रकार परिषद जी झाली विरोधकांची, ती पत्रकार परिषद म्हणजे माणसाने खोटं बोलावं तर किती बोलावं, खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची झाली. कारण या कोपरगाव शहरामध्ये 14 ते 19 जी परिस्थिती होती, तुम्ही पत्रकार सर्व कोपरगाव शहरातले, काय परिस्थिती होती कोपरगावची हे सगळ्यांना माहिती आहे. पण तुमच्या समोरच सांगायचं का कोपरगाव शहराची धुळगाव नाव हे तुमच्या काळात झालेलं आहे, हे तुम्ही स्वतः मान्य करा. गांधीनगर रोड असेल, गुरुद्वारा रोड असेल, संभाजी महाराजांच्या चारी बाजूचा रस्ता असेल, धारंगा रोड असेल, सगळे रस्ते आशुतोष दादांच्या काळात झाले. तुम्ही असा एक रस्ता सांगा 14 ते 19 तुम्ही मंजूर केला आणि तो केला. पाण्याच्या बाबतीमध्ये परिस्थिती आहे, पाण्याचं तळ तुम्ही करू शकत नव्हते का? पाण्याचं तळ तुम्ही सुद्धा करू शकत होते, पण तुम्ही का केलं नाही? का तर या कोपरगाव शहरातल्या जनतेला जर पाणी टायमावर भेटलं तर योग्य होणार नाही. माणूस कायम वंचित राहायला पाहिजे, माणूस कायम अडचणीत राहायला पाहिजे. रस्त्याच्या बाबतीत असो, पाण्याच्या बाबतीत असो, सगळ्याच बाबतीत या कोपरगाव शहरातील जनता ही कायम वंचित राहायला पाहिजे, हा तुमचा हेतू 100%. बस स्टँडच्या बाबतीत आता सगळ्यांनी सांगितलं की बस स्टँडची उलटी दिशा कृष्णाने सांगितलं. अहो त्यांचं विजनच उलट आहे. त्यांना जर असं वाटलं असतं त्या ठिकाणी 5-50 गाळे झाले असते, कोपरगाव शहरातील 5-50 युवक त्या ठिकाणी बसले असते, तर मग आणखी यांच्या मागे फिरलं कोण असतं? हा त्यांचा उद्दिष्ट होता. त्यामुळे त्यांनी कोपरगाव शहरामध्ये त्या बस स्टँडच्या तिथं सुद्धा गाळे होऊन दिलेली. आमदार साहेबांनी या कोपरगाव शहरामध्ये नवीन नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे. यांनी जे चुकीचं कॉम्प्लेक्स केलं बस स्टँड, आज तुम्ही बघितलं असेल, संगमनेरचा असेल, बऱ्याच ठिकाणचे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी बघितलं, सिन्नरचं बघितलं असेल, बऱ्याच ठिकाणच्या नेत्यांना सुचलं का या ठिकाणी कॉम्प्लेक्समध्ये गाळे केले पाहिजे, त्या ठिकाणी लोक बसले पाहिजे. यांना का सुचलं नाही हा माझा प्रश्न आहे त्यांना. तुमचं तर भरपूर ठिकाणी चुकीच्या ठिकाणी डोकं चालतं, मग या ठिकाणी तुमचं डोकं का चाललं नाही? 5 नंबर तळ करण्यासाठी तुमचं डोकं का चाललं नाही? का तर तुमचा हेतू वाईट. आमदार साहेबांचा हेतू एकदम पूर्ण सफल आहे सगळ्यांसाठी करण्याची त्यांची हे त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी सुचत नाही. तुम्ही बघितलं असेल सतत बोलता का कोपरगाव शहरामध्ये कामं नाही झाले. माझी तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती, तुम्ही आता पण हे इथलं का माझ्या बरोबर चला, तुम्हाला बस स्टँडची काय परिस्थिती, कॉम्प्लेक्सची, तुमच्या नगरपालिकेसमोर काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची, क्रीडा आपलं संकुलची काय परिस्थिती, आपल्या त्या स्विमिंग टँकची काय, स्विमिंग टँक त्यांचा आहे तो बंद पडलेला.
स्विमिंग टँक.
पण आपल्या दादांच्या काळामध्ये पोलीस स्टेशनची वसाहत असेल, जिल्हा उपरुग्णालय असेल, ह्या ज्या बिल्डिंग उभ्या आहे, ITI college असेल, ITI कॉलेजच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचा विषय असा आहे का, आमदार अशोक दादा काळेंनी त्यावेळेला त्या ठिकाणी निधी केला होता का या कोपरगाव शहरातील सर्व गोरगरीब घरातले लोक त्या ITI ला जात राहतात. सत्याच्या मागे चला. सत्य काय आहे? अशोक दादा आशुतोष दादांनी जे 19 पासून आजपर्यंत केलं हे सत्य आहे. 14 ते 19 जे होतं ते खोटं होतं. त्यांनी सांगावं मी हा रस्ता मंजूर केला, आता हा रस्ता केला, हे पाण्याचं तळ केलं, ते काही सांगूच शकत नाही. म्हणून प्रत्येक वेळेला आशुतोष दादांवर चुकीचे आरोप करायचे. भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. कोपरगाव शहरामध्ये जेवढ्या काही कॉन्ट्रॅक्टरने रस्ते केलेले आहे कोपरगाव शहरामध्ये, त्यांच्या पार्टीचे किती कॉन्ट्रॅक्टर आहे तुम्ही त्यांना विचारा. हे रस्ते करणारे माणसं कोणते होते? तुम्ही तुमचेच लोक आहेत तिथे, तुमच्याच लोकांनी काम करायचं, तुमच्याच लोकांनी भ्रष्टाचार करायचा, तुम्ही आमदार साहेबांवर आरोप करायचा. तुम्ही विचारा त्यांना. आता इथं हे काम चालू आहे तपोभूमी, ते कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलंय हे तुम्ही बघा. पेविंग ब्लॉकचं काम कोणी घेतलं, कोणता कॉन्ट्रॅक्टर, तुमचा बगल बच्चा आहे तो. डॉक्टर गर्जेच्या समोरचा रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? यस धारागाव रोड कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? माझे प्रश्न आहे त्यांना का हे लोक जर तुमचे, तुम्ही काय भ्रष्टाचाराचे आरोप करताय? 28 कामाला विरोध कोणी केला होता? 28 कामं या कोपरगाव शहरामध्ये जे होत होते, कोपरगाव शहराला 14 ते 19 तुम्ही धुळगाव केलं होतं, पण आशुतोष दादांनी निधी उपलब्ध केला. 14 यांचे ते ऑर्डर निघाल्या, वर्क ऑर्डर दिल्या, कामं चालू करायचे कॉन्ट्रॅक्टर लोकांना. अहो खुशाल कोर्टात गेले, लाजा वाटलं नाही यांना. जे लोक नगरसेवक होते त्यांनी सभागृहामध्ये ठराव केले का हे रस्ते कामं नाही केले पाहिजे. म्हणजे जो नगरसेवक या कोपरगाव शहरातील जनतेने आपल्या प्रभागामध्ये कामं करायसाठी निवडून दिला होता, त्याच नगरसेवकांनी असा ठराव केला की कामं होऊ नये, कोर्टात जाऊन स्टे घेतला. आम्ही सगळ्यांना आशुतोष दादांनी कोर्टामध्ये जाऊन हा स्टे उठवण्यासाठी प्रयत्न केले, पण काय त्यांना सुचलं, लगेच लगेच मागं घेतलं. मला त्यांना प्रत्येक वेळेला मी त्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही कोर्टात गेले का होते आणि माघार का घेतली? तुमची काय घरी पोहोच झाल्यावर झालं का तुम्ही माघार घेतली? हा माझा त्यांच्यावर प्रश्न आरोप आहे. म्हणजे मला एक सांगायचं, 5 नंबरचं तळ ज्यावेळेस होत होतं कोणते तरी लोक उभे केले, आमचं पाणी कमी होईल. अहो सर्वसामान्य शेतकरी माणूस हायकोर्टमध्ये काही इथल्या कोर्टात जाऊ शकत नाही, त्या माणसाला हायकोर्टमध्ये 5-5 10-10 वकील दिले तुम्ही. का आता या कोपरगाव शहरातल्या लोकांना पाणी भेटू नये?
रस्ते रस्ते होणार आहे तर रस्त्यासाठी कोर्टात जायचं. अशा लोकांना तुमच्या माध्यमातून सांगणे एक, सगळ्या कोपरगाव शहरातील नागरिकांना अशा लोकांना घरी बसवा. आमदार आशुतोष दादा जे लोक निवडून देणार आहे, जे लोकांना उमेदवारी देणार आहे त्या लोकांना निवडून देणार. तर परत एकदा सांगतो मी, जर का तुमचा निर्णय चुकला, आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभा राहणार आहे नगराध्यक्षाचं, ते लोक जर निवडून नाही आले, यांची मेजॉरिटी झाली कोपरगाव शहरात, आशुतोष दादा दोघांनी निधी आणणार आहे शासनाकडून. रात्रंदिवस तो माणूस पळतो मंत्रालयामध्ये निधी उपलब्ध करण्यासाठी, पण तो निधी जर नगरपालिकेत आला, या नगरपालिकेची एनओसी लागते. आणि जर चुकीच्या लोकांची मेजॉरिटी तिथे आली तर एनओसी भेटणार नाही. आशुतोष दादांनी किती निधी आणू कोपरगाव शहरामध्ये, निधी वापरता येणार नाही, पुन्हा या कोपरगाव शहराचं वाटोळं होईल. म्हणून या चुकीच्या लोकांना निवडून देऊ नका. माझी कळकळीची विनंती आहे, आमदार साहेबांना 4 वर्ष अजून पुढे आमदारकी आहे, त्यांच्या मेजॉरिटीने त्यांचे नगरसेवक निवडून द्या, नगराध्यक्ष त्यांचा करा आणि या कोपरगाव शहराचा विकास करा. महाराष्ट्रामध्ये एक नंबर आशुतोष दादा नेईल याचा मला पूर्ण विश्वास आहे.